जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून.
इंडिगो संकटामुळे देशभरात हजारो प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. इंडिगोनं गेल्या 10 दिवसात शेकडो विमानांची उड्डाणं रद्द केली. त्यामुळे देशभरातील विमानतळांवर प्रचंड गर्दी उसळली. अनेक प्रवासी कित्येक तास विमानतळावर अडकून पडले. देशातील सर्वसामान्य जनतेचे हाल सुरू असताना भाजपचे नेते मात्र चार्टर्ड विमानानं प्रवास करत होते. त्या प्रवासाचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केले. सामान्य जनता त्रासात असताना नेत्यांनी केलेला आरामदायक प्रवास हा चर्चेचा विषय ठरला. चार्टर्ड प्लेननं प्रवास करणाऱ्या नेत्यांची भाजप नेतृत्वानं चांगलीच कानउघडणी केली आहे. गेल्या आठवड्यात इंडिगो संकटामुळे देशभरातील विमानतळांवर एकच हलकल्लोळ उडाला होता. हजारो प्रवासी रखडले, कित्येक तास त्यांना विमानतळावरच काढावे लागले. याच सुमारास भाजपनं विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर, विधान परिषदेचे आमदार प्रसाद लाड, चित्रा वाघ यांनी चार्टर्ड फ्लाईटनं नागपूर गाठलं. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरला दाखल झाल्यावर दस्तूरखुद्द चित्रा वाघ यांनी विमानातील आणि विमानाबाहेरील फोटो शेअर केले. त्यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे माध्यम समन्वयक नवनाथ बन सुद्धा दिसत होते. आता हाच विमान प्रवास भाजप नेत्यांसाठी अडचणींचा ठरलाय. एका बाजूला इंडिगो संकटामुळे सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आलेली असताना भाजप नेत्यांनी केलेला सुखदायी प्रवास चर्चेचा विषय ठरलाय. यावरून भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी विमान प्रवास करणाऱ्या नेत्यांना चांगलंच झापलं आहे. NDTV इंडियानं सूत्रांच्या हवाल्यानं याबद्दल वृत्त दिलंय. या प्रवासाची दखल घेत थेट दिल्ली भाजपमधील बड्या नेत्यांनी घेतली आहे. भाजपचे केंद्रीय संघटन मंत्री BS Santosh आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या कार्यालयानं या प्रकरणात लक्ष घातलंय. यानंतर संबंधित नेत्यांना कठोर शब्दात इशाराही देण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील चित्रा वाघ आणि प्रसाद लाड यांना सुनावल्याचं NDTV वृत्तात म्हटलं आहे. गेल्या आठवड्यात देशभरात इंडिगो संकटामुळे हवाई वाहतुकीचा बोजवारा उडाला. पायलट आणि केबिन क्रूसाठी DGCAनं नवे आदेश काढले. त्यानुसार कर्मचाऱ्यांना अधिक विश्रांती देणं गरजेचं झालं. यामुळे इंडिगोला कर्मचाऱ्यांची कमतरता भासू लागली. कंपनीनं अनेक विमानांची उड्डाणं रद्द केली. याचा फटका देशभरातील हजारो कर्मचाऱ्यांना बसला. Bureau report, Maharashtra news 24.